मुख्यमंत्री कवी सुरेश भट यांची ही गझल ही कोणत्याही नेत्याला किंवा पक्षाला उद्देशून केलेली आहे तर ती एक विनोदी गझल म्हणून आहे येतात मुख्यमंत्री जातात मुख्यमंत्री येतात मुख्यमंत्री जातात मुख्यमंत्री मिळतात सर्व अंती मसणात मुख्यमंत्री पाहू चला मराठी अवतार मोगलांचे पाहू चला मराठी अवतार मुघलांचे हल्ली म्हणे टग्यांना म्हणतात मुख्यमंत्री गर्दी नको किसेही ही आपापले तपासा गर्दी नको आपापले तपासा गेले इथून केव्हा इतक्यात मुख्यमंत्री जेव्हा समान संधी त्यांना मिळेल तेव्हा जेव्हा समान संधी त्यांना मिळेल तेव्हा होतील सात एका अपत्यात मुख्यमंत्री नाही मनास शांती नाही कुठे विसावा नाही मनास शांती नाही कुठे विसावा जगल्या सांगू नयेही पथ्य पाणी सांगू नये कुणीही पथ्य पाणी जे काय खायचे ते खातात मुख्यमंत्री आपले गही नवा लस आले आपले गही नवा लस आले करतात वायद्यांशी बरसात मुख्यमंत्री जे आमदार आहे त्यांना समजून नका शिपाई जे आमदार आहे त्यांना समजून नका शिपाई रांगेमधील तेही अज्ञात मुख्यमंत्री येतात ते मुख्यमंत्री जातात मुख्यमंत्री येतात ते मुख्यमंत्री जातात मुख्यमंत्री मिळतात सर्व अंती मसणात मुख्यमंत्री मिळतात सर्व अंतिम मसणात मुख्यमंत्री अशी ही कवी सुरेश भट यांची गझल तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा तोपर्यंत धन्यवाद